नेतेच करायलेत, त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो तुला दाखवतो मला काचका विधानसभेत.
याला खतपाणी घालण्याचं काम सरकार करते असं वाटतं?
नाही नाही, सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम, त्यांचे नेते करते. आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाही आहेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, तिथं सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ. कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते जणू, मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू, तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा, उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खुमखुम येतोय. बाप का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी, मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतोय जणू तो. आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला मला विधानसभेला दाखवतो काच का तुला. हा, तो नेता, तो नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून येऊन देत नाही, ध्यानात ठेव मनात. मस्ती मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चालर माकडं करतेत आणि नेत्याला, चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. हे चिल्लर चालर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागणार. ठीक आहे, तुम्हाला उभं राहायचंच ना, आता बघू तोही जिरून टाकू. नाही हो, बीडचा विषय चाललाय.
त्यांचे नेते असं
नाही नाही, जातीचा नेता, ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा, मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता जिथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा, म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं.